कल्पना करा, तुम्ही 16 वर्ष एकत्र आयुष्य घालवलं. विश्वास, प्रेम आणि समर्पणाच्या प्रवासात तुम्ही पूर्णपणे गुंतलेले असता. पण अचानक एक दिवस असं काही समोर येतं की संपूर्ण जग डोक्यावर उलथून पडतं. चीनमधील एका नवऱ्याच्या आयुष्यात असंच काहीसं घडलं, जे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. ही गोष्ट आहे जेन झिकिसी या नावाच्या एका व्यक्तीची, ज्याने आपल्या पत्नीवर 16 वर्ष अंधविश्वास ठेवला. मात्र त्याच्या आयुष्याचं हे गुपित उघडलं. पण हे गुपित उघडं पडायला तब्बल 16 वर्ष लागली. नेमकं काय होतं हे सत्य, कसं उघडलं हे गूढ, चला जाणून घेऊया या धक्कादायक घटनेमागचं सत्य. तर संपूर्ण घटना सुरू होते 2007मध्ये, जेव्हा चेनने यू हुआ या तरुणीशी लग्न केलं. नवरा पत्नीचं आयुष्य सुरळीत सुरू होतं. काही महिन्यातच यू हुआ गरोदर राहिली आणि चेनच्या आनंदाला पारावार राहिला नाही. एक सुखी कुटुंबाचा आनंद त्याने अनुभवला, पण सत्य काही वेगळंच होतं. चेन ट्रक ड्रायव्हर होता. सतत प्रवासात राहायचा. घरातला वेळ कमी आणि कामाचा व्याप मोठा. त्यामुळे त्याने पत्नीवर कधीच संशय घेतला नाही. दरम्यान दुसऱ्या मुलाचा जन्म झाला आणि तो अजूनही निशंक होता. पण 2019मध्ये तिसऱ्यांदा पत्नीने गरोदर असल्याचं सांगितलं, तेव्हा मात्र चेनच्या मनात संशयाचं वादळ उठलं. तो पत्नीला वारंवार विचारत राहिला, पण प्रत्येक वेळी तिने त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न केला. अखेर 2020मध्ये चेनने एक मोठा निर्णय घेतला. त्याने गुपचूप DNA test केली आणि सत्य समोर आलं. सत्य जे त्याच्या विश्वासाचं तुकडे तुकडे करणारे होतं. त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं, हे मूल त्याचं नाही. तब्बल 3 मुलांपैकी एकही मूल चेनचं नव्हतं. या एका सत्याने त्याच्या संपूर्ण आयुष्याचा पाया हादरवून टाकला. अखेर न्यायालयात हा प्रकार गेला आणि तिथे आणखीन एक धक्कादायक सत्य समोर आलं. चेनच्या नावाने फेक स्वाक्षरी वापरून जन्म प्रमाणपत्रावर त्याला वडील म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं. कोर्टाने त्याला 2 मोठ्या मुलींची कस्टडी दिली, पण पत्नीला मात्र पोटगी द्यावी लागणार होती. आणि अखेर हे नातं संपलं. विश्वासाने सुरुंग लावलेलं एक कुटुंब तुटून पडलं.